बरोबर. सर्व खेकडे खाऊन टाकले एवढा भात.
मोठ्या मोठ्या बिलात टाका.
किती जमवलं?
11 आंबे आहेत आणि पडलेत ते वेगळे. ते घमेल द्या.
आम्ही कोकणातली माणसं. येऊ मस्त बसले झाडांवरती, किती एकदम छान वाटतं. आता आम्ही शेतावर चाललेलो आहे किरव्यांना औषध घेऊन. पण शेत लय खातात आमची किरवी. आता कवली कवली त्यांना आता मारण्यासाठी आत इथं पंजा घातलेला आहे मी.
पंजा कशासाठी?
हा औषधाचा वास नाही यावा म्हणून.
इकडं आप्पा बसलेत.
ते माझा नको फोटो काढू बरोबर.
हे आमचे आप्पा, त्यांच्या मगाशी आपण शेतावरती गेलेलो आप्पांच्या. केस बीस कापून एकदम टाकून शेतावरती चाललेला मावल्यातल्या शेतावर मावल्यातल्या. ए वहिनी निघालीस?
हो, ही बघा पिशवी भरलेली आहे.
हा मग जा जा, रडू नका, चिप बसा. दादा रडतात का काय? आकाड पाकोलीला वहिनी जात आहे आता. हे बघ काय चक्र.
ते हे कुठं आहे पुढे?
ते त्याच्यात टाकल्या खाली.
ठीक आहे.
चल.
शेतकरी.
आम्ही शेतकरी.
चला, दादा पण येतात ना?
ठीक आहे, ठीक आहे, तिकडे गाडी आहे.
जाशील का? बघ ठेव होते राहते का बघ मग.
आधी गाडी बाहेर काढायची, कसा राहणार?
मग ते ठेव आणि बाकी तिथून तिथे उभे राहून. आम्ही शेतावर चाललेले आहे शिवल्या काढायला बाईक घेऊन. आमच्या शेतावरती गाडी जाते, मग तिकडंच सांगते त्याला आता शेतावर जातो म्हणून. बरोबर.
जागेत सर्वांना घरं बांधले ना. आता इकडे काय भेटे ना.
तर टाकायला पण नाही.
फक्त रस्ता नाही भेटत हो शेतावर यायला. आणलं ठेवलं ना टाकून.
शेवट ठेवला नाही.
गाडी झाला.
चला.
तिकडनं हा एक कवाडी पण ते आतून बांधलेली आहे. तिकडूनच जायला पाहिजे होतं.
आतून बांधलेली आहे ती.
शेतावरती आलेलो आहोत. इकडं मावलत बोलतात, मावलत.
हा पूर्ण मावलाचा एरिया आहे काय?
हा मावलचा एरिया आहे हा. तिथे ती कोंडी म्हणून आहे, पावसाळी पाणी फुल असतं तिथे. तेव्हा हा, ही पण पूर्ण शेती होती, ती आता कोण नाही करीत.
पहिले ही पूर्ण शेतीच होती ना?
हा बाय हे आणलेला आहे काटेरी
कुपनीसाठी.
कुपनीसाठी. पेला त्याला बोलतात, पेला पेला. आणि आता आपली कुंपण आहे.
कोकणी भाषेत त्याला पेला बोलतात.
हा, कोकणी भाषेमध्ये. आणि ही काट्याची नाही, निगडीची काटे आहेत, त्यांना काटे नसतात. ते पण कुंपण आहे. चांगलं ते बंद आहे, पिशवी कुठं आणलं?
आंबट ढाळते.
बंद करूया लागेल. ही शेती बघा, किती मोठी शेती आहे. लांब बघा रुजलाय, झाड बघा, हिरवीगार झालेली आहे सर्व. हा बांध बघा सोडलेला पाणी जाण्यासाठी.
हा काय?
हा हा पाणी वरून येणार तो इकडून या शेताला जातात.
वरून येणारा पाणी.
त्याला खान बोलतात, खान.
काय बोलतात?
बांध, खान, खान बोलतात तिला कोकणी भाषेत. ही बघ, शेती बघायला हे एकदम रोडच्या जवळच शेती आहे. या समोर रोड आहे हा.
हा इथं रोड आहे ना आपला?
हा हा एक शेती केला का रोड आहे, हवे रोड. हवेच्या जवळच शेती आहे, आपली घरची शेती आहे.
तिन्ही पण.
हा, तिने पण आपल्या घरच्या तीन या लाईनीत जाळी केली आहेत. त्यावरती हा इकडचा खणून तिकडे लावणार. हे बघा, आणि हा पुरा आपला जंगल आहे इकडे. तो जो दिसेल तिथं खोरा, तो पाणी येतोय, बारीक थोडा पाणी येतोय बघा तिथं. आणि आता कामींचं एक काय करीत आहे शेतामध्ये बघित आहे, खेकडा वगैरे कुठे कुठे बिला, म्हणजे खेकड्यांची बिला, ती त्यांना मारण्यासाठी आम्ही औषध टाकतो आता.
बिला पडले ती.
कारण ते खेकडी हा कवला कवला आहे ना आव्हान भाताचा, एक कवला कवला आहे, ते खेकडी खातात. त्याच्यामुळे आम्ही आता औषध टाकण्यासाठी आलो त्यांना खेकड्यांना. तर आता आम्ही बघतो आता आतमध्ये शिरून कुठे कुठे आहेत ती खेकडी काय असली तर मग औषध टाकायचं ना. तर एवढ्या भागात तर कुठे दिसत नाही.
इकडे आहे, या साईडला.
हा, बघूया बघा कसं आव्हान आलं एकदम. पुरा भात रुतला सर्व पेरलेला. हे 4 पायलीचं भात आहे, 4 पायली.
4 पायलीचा.
हा म्हणजे 12 किलो.
12 किलोचा पेरलेला आहे.
हा 12 किलो, तो 12 किलो, तो 12 किलो,
36.
36 किलो.
त्यातून टाका लागेल. तिथं आणू तो घमेल.
हा तो गमेल घेऊन ताई. आणि या आमच्या शेटांनी आहेत. आम्ही आता कामासाठी आलो त्यांच्या मजूर करून म्हणून.
कोण आहेत त्या?
त्या शेटच्या आपल्या शेताच्या मालकीने आहेत त्या. त्यांनी आता आम्हाला बोलवलेली कामासाठी, ते आलो आता बघूया. हे बघा खेकड्यांचा बघा, इथे इथे बिल बघा खेकड्यांचा बघा. हा पुरा इथला हा सर्व कवला कवला खाल्लेला आहे खेकड्याने.
हा साईडचा.
हा हा बघा पुरा खाल्लेला आहे तो, दिसतो ना ते?
साईडने कसं आहे बघा.
हा सर्व साईडने खाल्लेला आहे, इथे खाल्लेला आहे. 1 2, हा इथे 1 3, हा 1 4 5 6 7 8, ह्याच्यामध्ये 8 हे किरव्यांचे हे आहेत. तिथे आता आपण पर्याय म्हणून काहीतरी औषध करणार, कारण कवला आव्हान खावा नाही म्हणून याला आव्हान बोलतात. घरगुती औषध आहे तो.
मिक्स केल्याचा
नाही टाकेल तो खाली पुढे येते एवढा
सगळं एकदाच भिजवायचा.
काहीतरी खाती नाही आणली घासून भिजव.
कशाला काठी मग मागं हाताने भिजवलं.
म्हणजे माझ्या कोंडा भिजवतो.
वास काय येतो त्याला.
हा काय?
हा कोंडा आहे, कोंडा. ह्याच्याने भिजवतो.
बरं टाकू दे.
आधी हा भिजवताय, नंतर मग तो टाक, मग पाणी येईल त्याचा.
नाही, जास्त पातळ करू नका, पूर्ण सर्व मिक्स करा.
काहीतरी आणावं होतं माहिती आहे टाकायला एकदा आतमध्ये असं फाटी बघे
बस बस त्यांचं
जसं
बस बस बस.
ते अर्धी बदली आणावी ती
तुम्ही मोठी आणली
बारकी. आता मला का माहिती तुम्ही किती काय करायचं आहे तो.
काठी आणते टाकू.
म्हणजे टाक असं पण ठेव थोडं, बिला बिलत नाही टाकायला.
मिक्स करा आणि काटे आणते.
मिक्स केलास का आता त्याला?
हा औषध मिक्स केलाय.
आता गोल करा. एकदम मोठा असू द्या, मोठे मोठे गोले टाका. आत जाऊ दे त्याच्यात.
तो पण टाकलेला थोडासा.
हा.
तो टाकायचा थोडा.
टाकायचं?
असा टाक थोडा, एक टाक थोडा.
तो काय केलास?
तो औषध टाकला त्या बिलात.
बस बस.
हा खेकड्याने खाल्लं का ते खेकडे येणार नाही.
थोडाच टाका, सर्व ह्याला पुरायला पाहिजे.
ह्याला काय बंद करायचं आहे?
नाही, बंद नाही करायचा.
हा काय करू आता, ह्याच्यामध्ये टाकू का?
नाही, तो ठेवा, थोडा टाकायला पाहिजे ना.
थोडा थोडा टाकायचा काय?
हातीलाच्या पण वास येईल. हा थोडा थोडा टाकायचा.
आता वरण नाही टाकत, हा सर्व टाका त्याच्यात. हा, ह्या बिलात नाही टाकायचं थोडं.
हा जवळ जवळ आहे त्याच्यात टाक. काठी तिकडं.
ठीक आहे, जास्त टाकू नका, तिन्ही डाळीने पुरायला पाहिजे. म्हणजे सगळं टाकले जात.
कोंडीचा पाणी दिसतंय थोडा थोडा.
पाणी आहे? हो, थोडा आहे, थोडं थोडं आहे चंदीला. बघा इथं आहे. जास्त थोडंसं टाका.
त्याच्यातला झाला आता ह्याच्यात.
तर कौला सर्व सर्व वाट लावून टाकतात त्याची.
पूर्ण साईड साईडनी खातात.
हा पुरा सर्व तेवढा भाग खाऊन टाकणार, कारण कौला आहे ना.
अजून किती टाइम झाला याला वरती याला?
आता पाऊस पडला तर 8 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये लावणी सुरू.
15 दिवसात लावणी सुरू होईल.
हा पाऊस चांगला पाहिजे.
इकडं हा बघा, इथे एक, इथे त्या साईडला आहे.
ह्या म्हैशी येतात इकडं. हे बघा, ह्या म्हैशी कोणाच्या आता?
या कुणाच्या असतील तिकडे कालिंजा वगैरे
काळिंजावरून एवढ्या म्हैशी येतात सायगावला.
सर्व खेकडे खाऊन टाकले एवढा भाग.
इथे मोठ्या मोठ्या बिलात टाका.
कापून दुसऱ्या याच्याकडे जाऊया. दुसऱ्या याच्यावरती बघूया. आपली घरचीच शेती आहे. या साईडला कोण शेती नाही करत, फक्त आम्हीच शेती करतो.
फक्त एवढी.
हा, एवढी आपली शेती आम्हीच करतो, बाकी कोण नाही करीत. डुकरांपासून जायचा त्रास आहे.
म्हणून हे असे कुपनी बांधलेलं आहे.
हा, म्हणून कुंपण, त्यानंतर इकडं साड्या बांधणार, 60 साड्या बांधतो आम्ही पुऱ्या कुंपणीला. साप चार कुत्री बांधतो. बघा, कुत्र्यांचे खूप केलेले आहे. त्यातला दमजस त्या म्हशीला. डेली एकदा भात झाला पसावला का सुरुवात डुकरांची इकडे. डेली सकाळी संध्याकाळी 7 वाजता घेऊन येतो कुत्र्यांना, बांधतो. परत सकाळी 6 वाजता सोडायला येतो कुत्र्यांना. डेली चालू एक महिनाभर, जिथपर्यंत हा शेत कापून घरी नाही नेत तिथपर्यंत. ते आम्ही घरीच नांगरलेली, आपला स्वतःचा नांगर आहे पेरायला. हिला एकदा पाणी फुल पडला आणि एकदा उपील लागली का बस, पावसाची जरूर नाही हिला.
ले
हवा, हा, ह्या शेतीला हवा तेवढा पाणी, हवा तेवढा पाणी, फक्त पाऊस पड पाहिजे चांगला.
ह्या शेतीला.
काय नाही आहे इकडे.
ह्याच्यामध्ये आवरा पण मस्त पीक येतो. आम्ही आवरा पण याच्यामध्ये करतो. वालाचं पावटे बोलतो ना, पावटे ते.
हा, पावटे.
हा, आता हा बघा समोर बघा केवढा मोठा आंबा आहे बघा, खाली किती आंबे पडले. नाही ना कुठं.
म्हणजे शेतीचा प्रकार हा पूर्ण होतो आपल्या इथे.
हा हा, पुरा शेती पावटे होतात. हा भात सर्व या बांधावरती पण आता राहिला ह्या, तर बांधावरती पण टाकून बघूया आपण. पण आता आम्ही मजूर करा म्हणजे आपला दिवस पुरा जायला पाहिजे ना. हा बघा, असं टाकायला लागतो पुरा.
थोडंसं टाका सर्वच ना.
खालती टाकली मी.
घेऊन लावून घाण झालं तेव्हा काढायला पाहिजे लगेच. आता नाही दिसत आहे. थोडी दिसली असती पाऊस असता तर. आता असली कोलम.
चिंटू कोलम,
बारीक तांदूळ.
हे बारीक तांदूळ येतात, चिंटू कोलम. असा तांदूळ हे जे काहीतरी 60 रुपये किलोनी जातात.
ह्याचे हे तिन्ही पण तेच आहेत की हा एकच?
हा, एक तांदूळ. हा, नाही नाही, ही फक्त चिंटू कोलम.
एकच पाटी की तिन्ही पण?
ते सुवर्ण, ते जाडा.
ते सुवर्ण, ते वजनाला एकदम मस्त.
ते दोन.
हे नाही नाही करून पुऱ्या शेताचा मला किती दोन खंडीवरती भात जातो, अडीच दोन खंडी तीन खंडी भात जातो.
अडीच दोन तीन खंडी.
तीन खंडी.
तीन खंडी तर आहेच. त्याच्यात पण हिरवं राहिलं.
तीन.
तुला किती
बघ किती आंबे पडले.
आंबे आहेत पण ते चांगले नाही हो. ह्या बांधाला का ह्या बांधाला भरपूर येतात किडे. मुलाचे तर दाखवून जा.
आंबे जाम पडलेत.
बघ बघ घे चांगलं आहे.
त्याला किती चांगले नाही. हो चांगले लागत नाही ते चांगले आहेत काय
अगं पिकले ते कच्चे होते तेव्हा, हे चांगले चांगले पडलेले घे.
खाणारा
हो
ते फुटलेत ते.
अगं हा घे.
वरती पण भरला अजून.
अरे अगं हा बघ, हा एक चांगला आहे बघ, हा घे.
तुम्ही टाका ह्याच्यात आधी.
बघ हे घे. बघ, जो चिक चिक दिसते ना चांगला आहे बघ हे. हे ते गोड लागतील.
किती जमवलं?
11 आंबे आहेत आणि पडलेत ते वेगळे. ते घमेल द्या. घमेले टिपाने हाताने टाका, तुमचा हात खराब आहे. असा शेतकरी होय हे शेतकरी राजेश अनंत सालवी.
राजेश अनंत सालवी. सध्या आम्ही मजूरकोर म्हणून आलेले आहेत सालव्यांच्या शेतावरती. आता आम्हाला काहीतरी काय मजूरकोर काय पण काम करतो ना, काही आंबे काय माहिती खराब खराब ते फेकायचे आहेत.
कपडा पण तिथेच ठेवला आहे बांधून न्यायला.
ते आता आम्हाला फेकायसाठी आम्ही ते आंबे घेतलेत.
आंबट आंबट म्हणजे गोड आहे जरा, पण तो
पण हेल येईल खालत्याला काय बोललो आंबा आहे तो येईल न्यायला. 10 एक आंबे आहेत.
जुगाड.
भांडा नाही.
आंब्यांचा बघा बोलतात ना चिवडा गल्लीमध्ये किती शहाणे आहेत बघा. तुम्ही यापूर्वी याच्यामध्ये बघितलं असती पावभाजी केली तेव्हा कसा तो कावेलता घेतलेला पलेचा. त्याच्यानंतर आम्ही पार्टी केली, मुलांनी बिर्याणी केली, ती पण कावेल त्याला तोकडा म्हणून खाटी बांधलेली. तसा हा जुगाड. पिशवी ना म्हणून टोपी घेतलेली आहे बघा. आमच्या चिवडा गल्लीसाठी लय हुशार माणसं आहेत.
हे पक्षी बघा, ते आहेत.
जुगाड करतात म्हणजे करतात, काय नाही काय जुगाड असतोच.
हे पक्षी बघा किती मस्त आहेत बघा.
पक्ष्यांचा फोटो काढ.
व्हिडिओ करा पक्ष्यांची, लय मस्त असतात ना. उठवते त्यांना मी.
नको उठू नको.
मग उठवल्याशिवाय व्हिडिओ होणार आहे? असे दिसतच नाही त्या.
बघा
नाही दिसत.
जे बघा अक्षी एकदम संध्याकाळी आले ना का मस्त वाटतं शेतामध्ये बघा. आणि पुढे पुढे
हो, तुमच्या चप्पल आहेत ते.
हा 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 आम्ही कोकणातली माणसं.
ह्यो मस्त बसले झाडांवरती, किती एकदम छान वाटतं. हे तो हे घेऊन ये. तो त्याला. ही बघा, ही आमच्या कुत्र्याची खोपटी आहे, कुत्र्यासाठी खास. ह्याच्या इथं कुत्रा असतो, कुत्र्याचं नाव आहे शेरू म्हणून.
शेरू.
हा, शेरू आणि एक घारू.
दोघं पण एकाच ठिकाणी?
नाही नाही, ह्या एका ठिकाणी नाही, ह्या एक इथे बसतो आणि याच्यामध्ये आता आम्ही मेंढा वगैरे टाकणार पावसाचा.
पूर्ण पॅक करणार याला.
हा, पूर्ण पॅक करणार. आणि हे इथे सराय झाली ना आपली दिवाळीच्या नंतर, जेव्हा भात कापायला येतो, भाता कणीस येतो, तेव्हा इथं कुत्रीला त्रास देतात, त्याच्यामुळे ही केलेली आहे.
हा.
ती अगोदरच आम्ही करून ठेवतो. त्यावरती मेंढा वगैरे सर्व बांधणार. आणि इथं डेली कुत्रा सकाळ संध्याकाळी 7 वाजता घेऊन येणार, सकाळी 7 वाजता सोडायला येणार, जेवण खाऊन सर्व देणार. आणि त्याच्या पुढे इथं आम्ही कंदील म्हणून लाईट लावतो. हा इकडनं आमच्या इकडे डुक्कर येतात पुरे. हा बघा, हा इकडे कोण शेती नाही ना गडीत, हा सर्व वसाड आहे. हा बघा, हा सर्व वसाड आहे. त्याच्यामुळे इकडनं सर्व हे बघा, इकडनं हा बघा, तुम्हाला बोललो ना शेताजवळ किती रोड टच आहे. बघा गाड्या दिसतात, आता गाडी येईल बघा. हे बघा लाल परी, कोकणाची लाल परी बघा चालली.
ही दुसरी झोपडी कुठे असते?
दुसरी पण तुम्हाला दाखवतो मी झोपडी बघा, या एक बांधलेली आहे.
हे ती बांधायची अजून.
हा, ती आता आम्ही बांधू आता नंतर, लावणी वगैरे झाल्याच्या नंतर. ही इथे एक झोपडी असते, हा पण एक झोपडीचा जागा आहे कुत्र्याच्यासाठी खास. बघा
पूर्ण शेतीची राखण करत दोघं जण.
हा, पूर्ण शेतीची. एक त्या कोपऱ्यावरती 3 इकडे झाले बरोबर, 1 2 3. ए तो घमेल का केलास? मजूर कर माणूस काय पण करू शकतो. हे बघा, कारण शेतीवाल्याने हातबीत धुवून झालेला त्यांचा, ते घरी जायला निघाले आहेत. पण मजूर माणसाला तर बोलतात काय बोलतात, काम काम केल्याशिवाय पोट भरत नाही ना. ते हे बघा, आणि ते बोलले हातीने टाका, तर आपण हातीने टाकतो आता, कारण इथं आता नांगर फिरणार, मग सर्व नांगरांच्या पायामध्ये जाणार हा सर्व. आणि अजून आपण ती इथे खोपटी असते, 3 झाले ना.
तीन झाल्या.
हा, अजून 2 तुम्हाला दाखवतो, आपण बांधायचे आहेत. आणि मालकीण तिथे एक असते आणि एक त्या कोपऱ्यावरती बांधतो.
हा.
पण 5 खोपट्या करतो, पण कुत्रे आणतो 4, मग त्यांना एक इकडे एक इकडे तिकडे असे करतो.
चार.
त्या एकट्या साड्या त्या बघा, या गेल्या वर्षीच्या खराब झाल्या, त्या काढलेल्या नाहीत. यंदा आम्ही नवीन बांधणार. ह्या इथून पुढे आम्ही असं सुरुवात पुरी पुरी एकूण सितून त्या कोपऱ्यापासून असे सर्व घेतोय. बघा, तुम्हाला दिसतात खराब झाल्या साड्या. एकूण 60 साड्या लागतात. किती? 60. आणि हा बघा, हा इकडे यायला एक रस्ता आहे, ती तिथे एक आहे कवाडी, हे तिथे तीन आहेत एकूण.
टोटल तीन कवडी केलेली.
हा, तीन कवाडी यायला जायला. आणि ती तुम्हाला मी बारक्याची इथे शेतावरती आलेला, ते त्यांनी खेळण्यासाठी छोटी झोपडी बनवलेली आहे, ती दाखवली नाही तुम्हाला, ती नंतर आपण दाखवू कधीतरी.
ते नंतर बघू.
आणि तो आज नाही आलेला आहे.
दादू.
हा दादू. हा बघा म्हैशी बघा किती, ही पुरी कुंपण, ही पुरी कुंपण गेली आहे इकडनं. दादू तो आज नाही आलेला आहे, तो खास त्याला शेतावर बोललेत ना का लय हौस असतो शेतावरती. कधी येऊ तेव्हा आपण परत व्हिडिओ बनवू. मला
हे घ्या आता बरं.
हे असा पुरा पॅक करायला लागतो. तिथे होते खुली ठेवून जातो, कारण आपण कधीतरी येतो इकडं आता बघायसाठी.
इथे द्या, इथे द्या.
हा देशी जुगाड रस्ता. आणि त्यानंतर परत धावत गेलो, परत विझवला आणि मग नंतर राहिला.
हा, मला एवढं हे झालं तेव्हा आम्हाला आणि त्या आंब्याची पानं बघा, ती पोलली ना बोलतात ना
टोपी इपी गेली त्याची.
हो हो.
आपोआप. ते सांगतात की नाही, ते सांगतात नाही ती तशीच आली जन्मापासून.
हे बघा आंब्यांची पाला ती कशी दिसत होती. <laughs>
जन्माची आहेत मला बोलतात.
पूर्ण जोरात आग लागली होती.
जोरात
हा, कसली लागलेली. आम्ही धावलो काय कुपनीसाठी, कुंपण आहे ना, वारा असा होता ना,
जरा पेटवलेला
हम्म.
त्या कुपनीला हिनी झोत घेतला का खलास,
काय फेकला.
कुंपण पेटली मग.
विजवता चौघा जण विजवत होतो आम्ही. ह्याला पण बांधा अजून.
इथपर्यंत गाडी येते काय?
हम्म.
हो, पुढे येते गाडी. पण ते आता हे टाकलेले आहेत ना इथं पावसाचा खड्डा पडतो म्हणून, त्याच्यामुळे तर पुढे इथपर्यंत आणून गाडी उभी करतो आम्ही कुपनी विपणीला शेतावरती आलो होतो.
हम्म हम्म हम्म.
आता इकडनं पाऊस येतो ना, त्याच्यामुळे इथं खड्डा होतो म्हणून हे टाकलेलं आहे.
इथं गाड्या लावल्या आपण नाही.
हम्म.